नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? उन्हाळा चालू झाला ना, मसालेदार तर अजिबात खावंसं वाटत नाही. तर अशा वेळेस काहीतरी हलकं फुलकं खायला मिळालं ना तर बरं वाटतं. फोडणीचं वरण करताना ही ट्रिक जरूर वापरा, त्यामुळे ह्या वरणाची चव दुपटीने अशी वाढेल. आणि ही ट्रिक पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ तर पाहावंच लागेल ना. कुकरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी तुरीची डाळ. सर्व डाळींचं प्रमाण तुम्ही वरण किती करणार आहात ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. ह्या डाळीसाठी जे साहित्य आपण वापरत आहोत ना त्या साहित्याचं प्रमाण खूप मोजून मापून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. ज्या वाटीने तुरीची डाळ घेतली त्या वाटीने अर्धा वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी मसूर डाळ. आता ह्या डाळी आपण स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेऊयात. डाळी धुवून घेतल्यानंतर अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी घालून पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि डाळ छान मऊसूद अशी शिजण्यासाठी थोडंसं तेल घालूयात. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर कुकरमध्ये आपण हे भांडं ठेवून कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेऊयात. डाळ छान मऊसूद शिजणे अत्यंत आवश्यक आहे. हे फोडणीचं वरण करण्यासाठी मी तीन डाळी घेतलेल्या आहेत, परंतु एखादी डाळ तुम्हाला आवडत नसेल ना तर ती संपूर्ण स्किप केली तरीही चालेल, किंवा एखाद्या डाळीचं प्रमाण वाढवायचं असेल ना ते देखील तुम्ही वाढवू शकता. तर कुकरच्या चार शिट्ट्यामध्ये डाळ छान मऊसूद अशी शिजलेली आहे. तुम्हाला एखादी शिट्टी तुमच्या कुकरनुसार कमी किंवा जास्त लागू शकते. आता ही डाळ आपण मिक्सरच्या साहाय्याने छान घोटून घेऊयात, त्यामुळे फोडणीचं वरण छान एकजीव असं होतं. तर कढईमध्ये साधारणपणे अर्धा पळी तेल घालून घेऊयात. तेलाऐवजी तुम्ही या ठिकाणी तुपाचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर पाव चमचा राई, राई छान तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे, उभी चिरलेली हिरवी मिरची, ठेचून घेतलेला लसूण. आता वरण म्हटलं ना त्यामध्ये कढीपत्ता तर आलाच पाहिजे. आता सर्व जिन्नस हलकेसे परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून तो देखील हलकासा मऊसर असा तेलामध्ये करून घेऊयात. आता डाळ किती घेतली ना त्यानुसार ह्या सर्व साहित्याचं प्रमाण देखील कमी जास्त होऊ शकतं. डाळ शिजवताना देखील आपण हळद आणि हिंग टाकलेलं होतं, परंतु आता आपण जी फोडणी घालतो ना त्यासाठी थोडीशी हळद आणि हिंग फोडणीमध्ये घालून घेऊयात. मी कोणताही पदार्थ करताना फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेते.
फोडणीमध्ये गोठलेलं वरण घालून ते लगेच न हलवता पाच मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून घ्यावे. वरण घातल्या घातल्या अशा प्रकारे झाकण ठेवल्यामुळे वरणाला फ्लेवर तर खूप सुंदर असा येतो आणि छान स्मोकी असं वरण तयार होतं. त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. आता त्याच भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून ते मी वरणामध्ये घालून घेतलेलं आहे. वरण तुम्हाला कितपत पातळसर हवं ना त्यानुसार तुम्ही त्यामध्ये गरम पाणी घालू शकता. त्यानंतर एक छोटा चमचा गोडा मसाला. आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूयात. वरण तुम्हाला हलकंसं आंबट आणि गोड आवडत असेल ना तर एखादा चिंचेचं बोंड आणि थोडासा गूळ घातला तरीही चालेल. आता मध्यम आचेवरती दहा मिनिटं हे वरण छान शिजवून घेऊयात. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे.
त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. मऊसर भात, त्यावरती फोडणीचं वरण आणि तुपाची धार असेल ना तर अजून काय पाहिजे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे मिक्स डाळीचं फोडणीचं वरण एकदा करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.